आरक्षण मिळत नाही. आमच्यासारखी लोकं ज्यांचे प्रचंड हाल होतात, म्हणजे ज्या असं होते मी कोणाशी जाऊन भांडू, कोणाला जाऊन सांगू की ह्यांना माझ्यापेक्षा कमी मार्क असताना हे लोकं लिस्टमध्ये का आहेत आणि मी इतकी मेहनत करून मला चांगले मार्क असून मी त्या लिस्टमध्ये का नाही आहे. तर ह्या आरक्षण अक्षरशः 1.5 मार्काने मी त्या लिस्टमध्ये नाही आहे. तर मला इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतंय ना, तर माझ्या असं वाटतं की माझ्या आयुष्यात जे माझं सरकारी नोकरीचं स्वप्न होतं ते पूर्णपणे संपलं आहे. नमस्कार, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे हॅप्पी आणि हेल्दी असाल. आज vlog नाही तर थोडंसं म्हटलं बोलूया. सध्या मी डेली vlog टाकतेच, पण म्हटलं माझ्याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती असायला पाहिजे ना. जर तुम्ही माझे vlog बघता तर मग माझं एकंदर आयुष्य कसं आहे, मी अजून काय करते किंवा काय केलं आहे, ह्याही गोष्टी माझ्या व्ह्युअर्सना माहिती असायला पाहिजे. म्हणून म्हटलं आज आपण असं थोडंसं बोलूया आपल्या लोकांशी, जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझे जेन्युइन व्ह्युअर्स आहेत, त्या लोकांना माझ्याबद्दल थोडंफार माहिती असायला हवं. कारण एका एका व्लॉगमध्ये मी हाऊसवाईफबद्दल बरंच बोलते, तर कधी कधी करिअर ओरिएंटेड ज्या स्त्रिया असतात त्यांच्याबद्दलही बरंच बोलते. तर माझं काय मत आहे, मी माझ्या लाईफमध्ये काय गोष्टी केल्या आहेत किंवा काय करते आहे सध्या, किंवा मग आत्ता जे मी व्लॉगिंग करण्याचा निर्णय घेतला आहे तो या आधी का नाही घेतला, कारण आता हे चॅनल जवळजवळ वर्षभर झालं चालू आहे, तर ह्या चॅनलवर माझे शॉर्ट व्हिडिओज जास्त आहेत, लाँग व्हिडिओ फार कमी आहेत. तर मग मी हा निर्णय आधी का नाही घेतला, कारण सध्या व्लॉगिंगचा जमाना आहे, बऱ्यापैकी लोकं व्लॉगच शेअर करतात आणि मला वाटतं की स्वतःच्या घरात काय चाललं आहे त्यापेक्षा दुसऱ्याच्या घरात काय चाललं आहे हे बघायला सगळ्यांना जरा जास्तच आवडतं. I hope हा हसण्याचा मुद्दा झाला. पण मी आता माझ्याबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती सांगते. जो मी फर्स्ट इंट्रोडक्शन व्हिडिओ केलेला माझी ओळख या नावाने, तर त्याच्यामध्ये मी फक्त बेसिक गोष्टी सांगितलेल्या की माझा आधी एक चॅनल होता, त्याचा काहीतरी इश्यू झाला आणि नंतर मग मी परत चॅनल चालू केला आणि थोडीफार माहिती सांगितलेली, जास्त काय सांगितलेली नाही. आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या करिअर ओरिएंटेड स्त्रिया असतात, ज्या काय बोलतात त्यांना घर सांभाळून अशाही गोष्टी करायच्या असतात, तर तसा विचार करून मी माझ्या लाईफमध्ये काय काय बदल केले ही गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करते व्हिडिओच्या माध्यमातून. I hope तुम्हाला आवडेल. तुम्ही प्लीज हा व्हिडिओ नक्की बघा, अत्यंत motivated असेल ज्या हाऊसवाईफ स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी, की त्यांना असं वाटत असेल की आपण घरात राहून काहीच करू शकत नाही किंवा काही आपल्याला करता येत नाही, आपलं शिक्षण वाया चाललं आहे, तर असं नसतं. आपलं शिक्षण आपल्याला नेहमी कामाला येतं आणि आपण त्यासाठी प्रयत्न करत राहिलं ना तर खूप चांगलं होतं. अर्थात काही लोकांच्या बाबतीत नशीब साथ देतं, काही लोकांच्या बाबतीत नाही देत. आता ह्या गोष्टीला मी नशीब का बोलते, बऱ्याच लोकांचा नशिबावर विश्वास नसतो, कर्मावर असतो. अर्थात कर्मावर माझाही आहे. तुम्ही कुठची गोष्ट जर केलीच नाही तर त्याचं तुम्हाला फळ कसं रिटर्न भेटेल. पण मी काही गोष्टी भरपूर केल्या, खूप ट्राय केल्या, पण नशिबाने मला साथ दिली नाही. त्यामुळे मी म्हटलं थोडंफार आपली जर्नी आपण लोकांना सांगूया की मी माझ्या लाईफमध्ये मागचे 4 वर्षाचा म्हणजे लॉकडाऊनच्या नंतरचा जो काळ होता त्यामध्ये मी काय निर्णय घेतला आणि आत्ता माझी काय एकंदर सिच्युएशन आहे असं.
ॲक्च्युली काय झालं आहे, आमच्याकडे लाईट नाही आहे आणि माझा AC light नसल्यामुळे त्याला इन्व्हर्टर कनेक्ट नाही आहे, त्याच्यामुळे AC लावू शकत नाही आणि पंखा लावला तर मग आवाज भरपूर येणार, त्याच्यामुळे मला घामही खूप येतो आहे. प्लीज म्हणजे तुम्ही असं इरिटेटिंग होऊ नका. तर मी 2021 ते 2024 या काळामध्ये सरकारच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारच्या भरपूर एक्झाम दिल्या, म्हणजे साधारण 10 ते 12 एक्झाम दिल्या. क्लास 1 ते अगदी क्लास 4, म्हणजे अगदी जिल्हा परिषदेच्या किंवा अगदी अशा छोट्या लेवलच्या अशा सगळ्या एक्झाम दिल्या. म्हणजे मला असं सरकारी नोकरीचं खूप वेड होतंच आता म्हणायला लागेल, कारण आता माझे सगळे होप संपले आहेत. तुम्हाला टायटलवरून कळलंच असेल या व्हिडिओच्या की मी हा व्हिडिओ का बनवते ते. 2021ला म्हणजे लॉकडाऊन संपलं त्याच्यानंतर मी असा विचार केला. ॲक्च्युली मी बेसिकली माझं फील्ड 2021च्या आधी वेगळं होतं. मी ॲक्टिंग क्षेत्रामध्ये थोडंफार जास्त मला कामं मिळत होती. 2013 ते 2000 साधारण 19पर्यंत मी भरपूर काम केलं. त्याच्यामध्ये मी नाट्यक्षेत्रामध्ये जास्त काम केलं आणि सिरियल सिनेमा थोडे कमी केले. अर्थात हा माझा शिकण्याचा आणि सगळ्याच गोष्टीचा म्हणजे मला आर्थिक पैसेही थोडेफार चांगले मिळत होते आणि माझं एक आवडही अभिनयाची जोपासली जात होती. पण लॉकडाऊननंतरची 2-2.5 वर्ष मी प्रॉपर पूर्ण घरात होते आणि त्यानंतर मग माझ्या मनात असा विचार आला की ॲक्टिंग क्षेत्र बेभरवशाचं असतं. आज तुमच्याकडे काम आहे, उद्या काम मिळण्याची गॅरंटी नसते, कारण प्रचंड स्पर्धा आहे, प्रचंड लोकं या क्षेत्रामध्ये येतात, काम करतात. थोडे दिवस कोणी हौस म्हणून करतं, कोणी करिअर म्हणून निवडतं, पण ह्याच्यात टिकून राहणं आणि मग त्याच्यातून तुम्हाला कामं मिळत जाणं, त्या सक्सेसपर्यंत पोचणं खूप काळ लागतो आणि खूप संघर्षही करावा लागतो. तर माझी अर्थात 2 लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे मला तितकासा वेळ माझ्या त्या फील्डला देता येत नव्हता. कारण जेव्हा सिनेमाचं वगैरे शूट लागतं त्यावेळी तुम्हाला 15-15 दिवस, महिनाभर अगदी बाहेर राहावं लागतं. मग त्यावेळेला आपल्या मुलांना कोण सांभाळणार हा प्रॉब्लेम असतो. मग माझी जॉईंट फॅमिली नाही आहे, माझे सासू सासरे नाही आहेत, त्याच्यामुळे मला माझ्या मुलांची जबाबदारी पूर्ण माझ्यावर आहे. त्यामुळे मी त्यांना सोडून कुठे असं जास्त दिवसासाठी जाऊ शकत नाही. हां, 2-3 दिवसासाठी अगदी मी गेली आहे आणि त्यावेळेला माझ्या मिस्टरांनी खूप छान घर आणि मुलांना सांभाळलं आहे. म्हणजे असं नाही की घरातून कोणाचा सपोर्ट नाही, असं नाही. माझ्या नवऱ्याचा मला खूप सपोर्ट आहे आणि आज जे काही मी आहे ते माझ्या नवऱ्यामुळेच आहे असं मी म्हणू शकते. म्हणजे अगदी माझ्या आईवडिलांनीही मला एवढा सपोर्ट केला नाही, एवढा सपोर्ट माझ्या नवऱ्याने आजपर्यंत मला केला आहे आणि I hope यापुढेही करतील. आता बोलते सरकारी नोकरीबद्दल की ज्या मी एवढ्या एक्झाम दिल्या त्याबद्दल. 2021ला म्हणजे 20 एंडिंगलाच मी असा निर्णय घेतला की आता यापुढे मी जोपर्यंत माझा एज बार होत नाही, म्हणजे ओपन जनरल कास्टला एज बार असतो, तर तोपर्यंत मी एकही एक्झाम सोडणार नाही. जेवढ्या एक्झाम असतात तेवढ्या सगळ्या एक्झाम देणार असा मी निर्णय घेतला. आणि फर्स्ट एक्झाम दिली MPSCची क्लास 1 ऑफिसरची.
आणि तुम्हाला सांगू, मी कुठचाही क्लास केला नाही, मार्गदर्शन घेतलं नाही. माझ्या अगदी दूर दूरपर्यंत रिलेटिव्हमध्ये असं कोणी नाही की ज्यांनी ही एक्झाम दिली आहे किंवा ह्या परीक्षेबद्दल त्यांना माहिती आहे. काहीच नाही. मीच स्वतः इंटरनेटवरून सगळी माहिती काढली, मीच बुकं सिलेक्ट केली, ज्या टॉपर्स असतात त्यांच्या बुकलिस्ट बघितल्या, त्याच्यानंतर कोणाचं सेम आहे, कोणाच्या बुकलिस्ट सेम आहेत त्यांचं रिसर्च केलं. अगदी दिवस रात्र करून मी स्वतः अभ्यास केला. म्हणजे मी बेडरूममध्ये बसायची, माझी दोन मुलं आणि मिस्टर बाहेर झोपायचे आणि रात्री 11:30-12ला साधारण हे लोकं सगळे झोपले की माझा दिवस चालू व्हायचा. मग मी अभ्यास आणि ह्या सगळ्या सर्चिंगच्या गोष्टी करायची साधारण सकाळचे 3:30 3:45पर्यंत डेली. या डेली म्हणजे 2021-22ची 2 वर्ष मी ना अशी काढली आहेत की पूर्ण रात्रभर जागायचं. 3:45-4च्या दरम्यान बाहेर यायचं, थोडंसं फ्रेश व्हायचं आणि मग टिफिन बनवायचा, चपाती भाजी जे काही असेल ते चहा सगळं बनवायचं. 5:30 5:45ला मुलांना उठवायचं, त्यांचं सगळं आवरायचं, त्यांना स्कूलमध्ये पाठवायचं, टिफिन वगैरे देऊन. मग मिस्टर्स का ऑफिसला गेले साधारण एक 7:30 7:45ला की त्यानंतर मी एक 8:30, आपल्याला असं नाही ना की पडल्या पडल्या लगेच झोप येते, असं नाही होत. तर 8 8:30पासून साधारण एक 11 वाजेपर्यंत मी झोपायची. म्हणजे तुम्ही 8 ते 11 हा टायमिंग पकडू शकता. एवढ्या वेळात मी झोपायची, कारण अक्षरशः खूप डोळ्यावर झोप असायची. हे सगळे डोळे माझ्या आत गेलेले आणि एकदम असं पुरं इथपर्यंत काळं काळं पुरं झालेलं एवढं असं मी तशी 2 वर्ष काढली. त्यानंतर 12-11ला उठायची मी परत, मग आंघोळ आणि ह्या सगळ्या गोष्टी करायची आणि नंतर मग दुपारी मुलं आली, मग त्याच्यानंतर जेवण बनवायची, डाळ भात जे काही असेल ते, घरची कामं हे सगळं करून मुलं यायची, त्यांना जेवण द्यायचं, मग आपली दिवसभराची परत घरातली कामं, असं करून साधारण 3-3:30ला फ्री व्हायची. की त्यानंतर परत 3-3:30पासून संध्याकाळचं 6 वाजेपर्यंत परत मी अभ्यास आणि बाकीच्या गोष्टी, म्हणजे अभ्यासा रिलेटेडच की मी कुठचं टॉपिक मी वाचायला पाहिजे, एक्झाम कशा असतात, मागच्या वर्षाच्या क्वेश्चन पेपर मी कुठून डाउनलोड करू, कशा करू, मला काहीच माहिती नव्हतं. मी स्वतःच सगळं ते सगळं सर्च करायची, एका कागदावर सगळं लिहून काढायची, सायबरमध्ये जायची, त्याला सांगायची मला हे हेच पेपर काढून दे. मग ते घरी येऊन परत रात्री त्याचं 12 नंतर परत बसायचं, त्याचं सगळं ॲनालिसिस करायचं की गेल्या वर्षीच्या मुलांनी ज्या एक्झाम दिल्या, जे टॉपर्स आहेत त्यांनी कुठची बुकं वाचले, त्यांचे इंटरव्ह्यू असतात ना सोशल मीडियावर, की त्यांचे इंटरव्ह्यू बघायचे, त्यांनी त्यांची स्ट्रॅटजी बघायची. असं मी 2 वर्ष काढली. आणि जी मी पहिली परीक्षा दिली MPSCची 2021ला, तर मला वाटतं ती लॉकडाऊन नंतरची जी पहिली एक्झाम झाली, जी पेंडिंग राहिलेली ती पहिली एक्झाम झाली आणि त्याचे फॉर्म निघाले, तर ती एक्झाम मी दिली. आणि त्यामध्ये मला खरं तुम्हाला सांगेन, माझ्याकडे ते रिझल्ट आहेत, मी दाखवू शकते. तर मला वाटतं त्यावेळेला CSAT हे नाही झालेलं, क्वालिफाय झालं नव्हतं त्यावेळी. CSAT आणि GS असे दोन्हीचे मार्क पकडले जायचे. तर CSAT ना इंजिनिअरिंग जी मुलं असतात ना त्यांचे स्कोअर CSATचे भरपूर असतात. मी GSवर जास्त टार्गेट केलेलं की मला GSमध्ये चांगले मार्क पाहिजे. GS म्हणजे एक 5-6 विषयाचा एकत्र पेपर असतो आणि CSAT म्हणजे तुम्हाला जर थोडंफार माहिती घेतली ना तर समजेल. मी इतकं डिटेल म्हणजे आता कोणाला कितपत ऐकायचं असेल मला माहिती नाही, त्याच्यामुळे जर मला कोणी कमेंट केली ना तू ह्या विषयावर डिटेलमध्ये सांग, तर मी नक्कीच सांगेन माझा जो अनुभव आहे तो. तर त्या प्रिलियम्सला मला अगदी कट ऑफच्या जवळजवळ 20 ते 25 मार्कच कमी होते.
म्हणजे ना कोचिंग, लोक 2-2 2.5-2.5 लाख रुपये कोचिंगला भरतात, ना कोचिंग, ना कोणाचं मार्गदर्शन, ना काही. अशात काय चाललं आहे चालू घडामोडीचं, तर ते बुक मी प्रिफर केलं नव्हतं आणि फक्त ते त्याचे व्हिडिओ बघितलेले. आणि त्यावेळेला मी जास्त न्यूज वगैरे एवढं काही बघायची नाही, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की न्यूज बघणं, पेपर वाचणं आणि बुकातून माहिती मिळवणं ह्याही गोष्टी गरजेच्या आहेत. त्याच्यामुळे मला GSचा स्कोअर कमी होता आणि CSATचा स्कोअर खूप उत्तम होता. अर्थात ती प्रिलियम मी फेल झाली. त्यानंतर मी बऱ्याच एक्झाम दिल्या, मी खूप एक्झाम दिल्या, अगदी आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 12 एक्झाम मी MPSCच्या दिल्या आणि प्रत्येक एक्झाममध्ये मी अगदी काही मार्काने, म्हणजे आत्ता रिसेंट, आत्ता हा व्हिडिओ करण्याचं हेच कारण आहे की मी सरकारी नोकरीचं स्वप्न माझं तुटलं, हेच आता मी ठरवलं आहे. आणि 2 दिवसापूर्वी जी न्यायालय भरतीचा रिझल्ट लागला त्यामध्ये फक्त 2 मार्काने, तुम्ही विचार करू शकता, 2 पण नाही, 1.5 मार्काच्या फरकाने माझा रिझल्ट राहिला आहे. फक्त 1.5, म्हणजे माझ्या जे लिस्ट घेतलं आहे, ज्या लोकांनी इंटरव्ह्यूसाठी बोलवलं आहे त्यांना माझ्यापेक्षा फक्त 1.5 मार्क जास्त आहे. तो कुठे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मी फॉर्म भरलेला आणि मुंबई MMRमध्ये जी लोकं सिलेक्ट झाली आहेत त्यांना माझ्यापेक्षा कमी मार्क आहेत, जे की माझे मिस्टर पण त्याच म्हणजे त्याच कोर्टाच्या ह्याच्यामध्ये काम करतात, मुंबई MMR. तर तिकडे त्यांनी मला सांगितलेलं की तू तिथे फॉर्म भर, म्हणजे तुझं सिलेक्शन होईल. असं नाही की ते आहेत असं नाही, की त्यांना माहिती होतं की ह्या भागातलं इथे जागा जास्त आहे तर ह्याचा कट ऑफ कमी लागतो आणि गावच्या म्हणजे जिथे जास्त स्पर्धा असते ना तिकडे जास्त कट ऑफ कमी लागतो आणि जिथे स्पर्धा कमी असते तिकडे कट ऑफ हाय असतो. माझ्या बाबतीत तेच झालं. मी सिंधुदुर्ग का निवडलं तर ते माझं गाव आहे आणि मी असा विचार केला की मुंबईच्या या धकाधकीच्या जीवनामधून मला थोडंसं गावाला निवांत राहून जॉब करता येईल, मी थोडी अशी निवांत जॉब करू शकते, हा डोक्यात विचार ठेवून मी तो फॉर्म भरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. आणि मी तुम्हाला सांगू, अक्षरशः 1.5 मार्काने मी त्या लिस्टमध्ये नाही आहे. तर मला इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं आहे ना, तर माझ्या असं वाटतं की माझ्या आयुष्यात जे माझं सरकारी नोकरीचं स्वप्न होतं ते पूर्णपणे संपलं आहे. आता मी ह्याच्यापुढे, आणि मी असाही निर्णय घेतला आहे की ह्यापुढे मी आता एक्झाम देणार नाही. असंही माझ्याकडे 6 महिनेच उरले आहेत, म्हणजे ओपन जनरलला जो की एज बारचा एवढ्या एवढ्या एजपर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता, तर ते संपायला, माझं एज बार व्हायला आता फक्त 6 महिने राहिले आहेत. आणि मी आता ह्या 6 महिन्यात कुठची एक्झाम देणार नाही आहे, कारण मी भरपूर एक्झामचा एक्सपिरियन्स घेतला. जी तलाठी भरती झाली आता जी 2023मध्ये, त्या तलाठी भरतीला मी अगदी जीव तोडून अभ्यास केला आणि खूप कोल्हापूरला गेली मी परीक्षेसाठी, इथून मुंबईवरून कोल्हापूर. मी सेंटर टाकलं होतं सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे आणि मला सेंटर आलं कोल्हापूर, TCSने दिलं. म्हणजे इतका प्रचंड पाऊस होता. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मी गेलेली कोल्हापूरला एक्झामला, ऑगस्ट मे बी जुलै एंडिंग.
असं होतं ते. आणि तिकडे इतका प्रचंड पाऊस, त्यात मुलांना शाळेला सुट्ट्या नाही, त्यांना मी इथे ठेवलं तर त्यांना कोण बघणार, मी एकटी कशी जाऊ? मिस्टर बोलले तू एकटी कशी जाणार? आणि ते पण कोल्हापूरमध्ये प्रॉपर नव्हतं, कोल्हापूरमध्ये कागल तालुका आहे, त्या तालुक्यात कुठेतरी होतं. मी कधी कोल्हापूरला गेली नाही, कोल्हापूरला माझे कोण रिलेटिव्ह नाही, मला कोल्हापूर कसलं माहीत नाही, मग ते मला एकटे कसं सोडणार? आणि मिस्टरांची तब्येत त्याच वेळेला खराब झालेली की त्यांना स्टोनचा प्रॉब्लेम झालेला. पण इतकं माझ्यासमोर प्रचंड म्हणजे इतकं अक्षरशः इतके प्रॉब्लेम्स होते माझ्या आयुष्यात ना त्यावेळेला, पण तरी पण मी तिथपर्यंत गेली एक्झामला. आणि त्या एक्झामला फक्त 11 मार्कांनी मी लिस्टमध्ये नाही आहे, म्हणजे सिलेक्शन लिस्टमध्ये नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी लिस्ट आहे ना त्याच्यामध्ये मी आहे, पण मी फायनलिस्ट जे आहेत, ज्यांनी तलाठी म्हणून सिलेक्ट झाले, ज्यांचे इंटरव्ह्यू घेतले, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्याच्यामध्ये फक्त 11 मार्कांनी माझं सिलेक्शन राहिलं आहे. आणि ज्या लोकांना माझ्यापेक्षाही कमी मार्क आहेत ते लोकं सिलेक्शनमध्ये आहेत, पण का? आरक्षण, जो आपला सगळ्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे ना की आरक्षणाचे वेगळं लागतं. खरं तर मला या आरक्षण वगैरे ह्या गोष्टी आवडत नाही. मी बोलली ना तर मग थोडं ते काही लोकांच्या भावना दुखावतील म्हणून मी नाही बोलत ह्या गोष्टीवरती, कारण प्रत्येक समाजातला लोकं हे व्हिडिओ बघतात. पण खरंखर जे लोकं जेन्युअन असतात ना, इतकं दिवस रात्र मेहनत करतात आणि मग ह्या एका आरक्षणाच्या गोष्टीसाठी, सॉरी, म्हणजे त्यावेळेला तर मला इतकं वाईट वाटलेलं ना की मी का म्हणजे का असं होतं, मी कोणाशी जाऊन भांडू, कोणाला जाऊन सांगू की ह्यांना माझ्यापेक्षा कमी मार्क असताना हे लोकं लिस्टमध्ये का आहेत आणि मी इतकी मेहनत करून मला चांगले मार्क असून मी त्या लिस्टमध्ये का नाही आहे. तर ह्या आरक्षण म्हणजे 50 वर्षापूर्वी जेव्हा ह्या आरक्षणाच्या गोष्टी झाल्या त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, पण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आणि खरंच या गोष्टीचा ना सगळ्यांनी विचार केला पाहिजे, जे आरक्षण घेतात त्यांनीही विचार केला पाहिजे आणि आपले जे राजकारणी, आपले पुढारी आणि ज्यांना आरक्षण मिळत नाही, आमच्यासारखी लोकं ज्यांचे प्रचंड हाल होतात, म्हणजे जे आमची तितपत आम्ही त्या गोष्टीसाठी लायक आहोत, त्या नोकरीसाठी आम्ही लायक आहोत, तरी पण आम्हाला ती नोकरी भेटत नाही आहे का? तर आरक्षण. आणि ज्या लोकांना आमच्यापेक्षा भरपूर कमी मार्क आहेत त्या लोकांना तो जॉब भेटतो आहे because आरक्षण. ह्याच्यामध्ये डिटेल बोलली तर मग काही लोकांच्या भावना दुखावतील म्हणून मी जास्त काही बोलत नाही. तर असा हा सगळा मुद्दा आहे आणि म्हटलं मी ह्या गोष्टी थोड्याशा शेअर करते, कारण जेव्हा ज्याचं जळतं ना त्याला कळतं की ह्याच्यामुळे किती नुकसान होतं ते एका सामान्य माणसाचं, एका सामान्य माझ्यासारखे एक सामान्य घरातली स्त्री इतकं सगळं घरचं मुलांचं सगळं करून सिलेक्शनच्या प्रोसेसमध्ये राहते आणि तेही because of आरक्षण.
मार्क असूनही पाठी राहते का? कारण आम्हाला आरक्षण नाही आहे. जाऊ दे आता, ह्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही म्हणून बोलले मी नशीब. नशिबात काही गोष्टी नशिबात असाव्या लागतात. तर मग माझ्या नशिबात सरकारी जॉब नव्हता आणि मी आता त्या गोष्टीचं स्वप्न बघायचंही सोडून दिलं आहे. गेली 4 वर्ष अगदी मी काय बोलतात ते, मला मायग्रेनचा त्रास चालू झाला. रात्र रात्र जागरण करून प्रचंड डोकं दुखतंय. चष्मा तर अजून देवाच्या कृपेने लागला नाही आहे, कारण मुळात माझे आईवडील अजून बिना चष्म्याचे आहेत. त्याच्यामुळे असं म्हणतात ना, तुमच्या रक्तामध्ये जर काही गोष्टी चांगल्या अगदी असतील तर मग तुम्ही त्याच गोष्टी पुढे तुम्हाला मिळतात. तर त्या पण माझ्या आईवडिलांना चष्मा नाही आहे, माझ्या आजोबांना अगदी नव्हता. ते मला वाटतं 103 104 वर्ष जगले, तर त्यांनाही अगदी शेवट शेवटपर्यंत पण चष्मा नव्हता. त्यांचेही डोळे फार चांगले होते. त्यामुळे मला इतका मी अभ्यास करून अजून चष्मा नाही आहे ह्या गोष्टीचं थोडंसं हेच आहे. तरी पण मी मध्ये 2 वेळा डोळे चेक केले तर त्यांनी सांगितलं की तुम्ही अति स्ट्रेस घेता, म्हणजे तुमच्या डोक्यावर जास्त टेन्शन आहे, तर त्यामुळे तुमचं डोकं सतत दुखतं, तुम्हाला मायग्रेन आहे आणि हे डोळे वगैरे काळे वगैरे झालेले भरपूर. त्यावेळी मी डोळ्याच्या डॉक्टरला वगैरे जाऊन दाखवलेलं. तर हा सगळा माझा प्रवास आणि मी जरा भावनेच्या भरात जरा अति बोलले, तर प्लीज कोणी वाईट वाटून घेऊ नका. हा थोडंसं माझ्या मनात दडलेल्या गोष्टी होत्या त्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या.
बेसिकली मुद्दा
मुद्दा काय आहे की मी आता ह्यापुढे सरकारी नोकरी करणार नाही, म्हणजे करणार नाही म्हणजे मला मिळालीच नाही पहिली गोष्ट. आणि आता माझं हे स्वप्न स्वप्नच राहणार की सरकारी नोकरी मिळवणं हे जे माझं स्वप्न होतं ना ते आता स्वप्नच राहिलं. I hope माझ्या पुढे मुलांच्या दृष्टीने माझा जो एक्सपिरियन्स आहे 4 वर्षाचा आणि गेली 10-12 एक्झाम देण्याचा जो माझा अनुभव आहे, माझ्या गाठीशी जो अनुभव आला आहे, अर्थात कुठची गोष्ट वाईट नसते. याच्यातून तुम्ही असं म्हणाल तू सगळ्या परीक्षा फेल झाली तर तू काय शिकलीस, तर <clears throat> असं नाही आहे. मी खूप शिकले, माझ्यात प्रचंड कॉन्फिडन्स आला आहे, मला भरपूर ज्ञान मिळालं आहे. जो क्लास 1 ऑफिसरला जो स्टडी करावा लागतो तो साधारण गेली 4 वर्ष मी तो स्टडी करते. त्याच्यामुळे भरपूर ज्ञान माझ्या गाठीशी आहे आणि ते ज्ञान अर्थात मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा वापर करेन आणि ते ज्ञान मी फुकट जाऊ देणार नाही असं मला वाटतं. माझ्या इथे जरी मी सक्सेस नाही झाली तरी दुसरे कुठेतरी मी ह्या गोष्टीचा माझ्या आयुष्यात नक्कीच मला फायदा होईल असं वाटतं. जर मला कोणी कमेंट केली की तू तुझी जर्नी इन डिटेल शेअर कर, तू कुठल्या कुठल्या एक्झाम दिल्या, अजून काय काय म्हणजे <clears throat> सगळं झालं, की तू अभ्यास कसा केला, किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला ऐकण्यात किंवा बघण्यात काही इंटरेस्ट असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी तुमच्याबरोबर पूर्ण डिटेल व्हिडिओ शेअर करेन. मी कुठच्या कुठच्या एक्झाम दिल्या आणि काय काय कुठची कुठची बुकं माझ्याकडे आहेत, काय मी वाचलं, काय टाळलं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर इन डिटेल शेअर करेन पूर्ण. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओतून ना तुम्ही नक्कीच एक मोटिवेशन म्हणून घेऊ शकता. माझं सिलेक्शन झालं नाही, पण एखादीच गृहिणी जिला जर ती गोष्ट करायची असेल आणि तिच्या नशिबात असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचं जर वय अजून झालं नाही आहे की तुम्ही घरात बसून, माझ्यासारखं घरात बसून अभ्यास करून, मी जास्त माझ्या नवऱ्याचे पैसे खर्च केले नाहीत, असं पण नाही की त्यांच्याकडे खूप पैसे आहेत, तेही सर्वसाधारणच काम करतात. तर मुंबईसारख्या शहरामध्ये म्हणजे किती पैसा कमवला तरी तो कमीच पडतो. त्यामुळे मी जास्त पैसे खर्च नवऱ्याचे न करता सिलेक्टेड गोष्टी घेऊन आणि कसा अभ्यास केला, तर ह्या गोष्टी मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करू शकते. कोणाला ऐकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. एखादी गृहिणीला जर करायचं असेल, तुझं वय कमी असेल, त्या गृहिणीचं वय कमी असेल आणि तिलाही जर अशा नोकरीची काही हे असेल की मलाही जॉब करायचं आहे, नोकरी करायची आहे, तर तुम्ही नक्कीच ही गोष्ट करू शकता. स्पर्धा परीक्षा देऊ शकता. अर्थात आता त्याला खूप वेळ पण जावा लागतो, खूप पेशन्स पाहिजे तुमच्यामध्ये. माझ्यामध्ये 4 वर्षामध्ये <coughs> पेशन्स संपले अशातली गोष्ट नाही आहे. माझ्याकडे जर अजून वय असतं ना 1-2 वर्ष, मला खूप लोकं सांगतात की तू अजून ट्राय कर, तुझं सिलेक्शन नक्की होईल. अरे पण माझ्याकडे आता वेळच नाही आहे. पुढच्या 6 महिन्यात माझं एजबार होतं आहे, मी कुठून परीक्षा देऊ, कुठून ट्राय करू, काय करू? जर माझ्याकडे जर ती संधी असती, आता असं म्हणाल की ह्या 6 महिन्यात का नाही परीक्षा देत आहेत, तर ह्या 6 महिन्यात परीक्षाच नाही आहेत लाईंडअप. कंबाईनची अजून ॲडच आली नाही आहे. जी 2024ची मी आता एक्झाम देणार होती ती त्याची ॲडच अजून आली नाही. वर्ष संपायला आलं, जी की ॲड फेब्रुवारीमध्ये यायला पाहिजे होती, तो आता ऑगस्ट उजाडला तरी अजून ॲड आली नाही आहे. म्हणजे काय आपल्या सरकारचं. आणि आता MPSCवाल्यांना विचारलं तर ते सरकारकडे बोट दाखवतात की त्यांच्याकडून आम्हाला लिस्ट आली नाही आहे, त्यांच्याकडून पदांबद्दल आम्हाला भरतीचं सगळं मार्गदर्शन आलं नाही आहे. कोणाला मला ना ह्या गोष्टीचा बराच अनुभव आहे आणि बरीच माहिती आहे. जर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलं मुली जर कोणी हे व्हिडिओ बघत असतील, जे नवीन आहेत त्यांना माहिती पाहिजे, त्यांनीही मला जर कमेंट वगैरे केली ना तर मी त्यांना डिटेलमध्ये माहिती वगैरे देऊ शकते. असं हे सगळं माझं बडबड <laughs> आपण बडबडच म्हणू शकतो. मी थोडी भावनिक झाली आणि ह्या गोष्टी बोलली. तर तुम्हाला आवडतात का मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी जे आत्ता रिसेंट एक्झाम दिली त्याचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माझं नाव आहे मानसी मंगेश परब, त्याचा स्क्रीनशॉट मी हवा तर थंबनेलवर लावते. म्हणजे जर कोणाला असं खोटं वाटत असेल की मी खोटं बोलत असेल तर मी तो स्क्रीनशॉट लावते. तुम्ही बघू शकता, मी माझं पूर्ण नाव सांगितलं मानसी मंगेश परब, तर ते त्याचा स्क्रीनशॉट मी लावेन. त्याचे इंटरव्ह्यू पण चालू झाले कालपासून, त्याचं शेड्यूल होतं 1 ते 5 तारखेपर्यंत. आता जे लोक सिलेक्टेड आहेत त्यांचे इंटरव्ह्यू चालू होत आहेत. जर माझं सिलेक्शन असतं तर मला अर्थात इंटरव्ह्यूसाठी जावं लागलं असतं, पण नाही झालं. खूप वाईट वाटतं या गोष्टीचं, पण ठीक आहे ना. म्हणून तर आता व्लॉगिंग करायचं ठरवलं आहे की जो वेळ मी 4 वर्ष अभ्यासाला दिला तर बस आता मला परीक्षा नाही द्यायच्या, त्याच्यामुळे मी आता अभ्यास नाही करणार आहे. तर आता मी व्लॉगिंग करेन. आणि जी माझी ॲक्टिंग फील्ड चालूच आहे, म्हणजे मी काय डेली काम नाही करत, पण महिन्यातून 1 2 3 कामं भेटली तरी मला बस आहेत, कारण ते माझं इन्कमचा सोर्स नाही आहे. अभिनय ही माझी आवड आहे आणि बाकीच्या गोष्टींतून जर आपल्याला थोडेफार पैसे भेटत असतील, अर्थात आपण जे काम करतो त्याचा योग्य मोबदला जर आपल्याला भेटला तर अर्थात कोणालाही तो आवडतोच. तर माझं नाटक चालू आहे, माझं एक दोन सिरियल्सची वगैरे कामं पण महिन्यातून एक दोन भेटतात. ॲक्च्युली जास्त मिळतात, पण मी जास्त कामं करत नाही, सिलेक्टेड कामं करते आणि मला माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलांना जास्त वेळ द्यायचा आहे, म्हणून म्हटलं घरात राहून आता व्लॉगिंग करेन. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओसह. काळजी घ्या, बाय.